हॅलो फ्रेंड्स, आज आपण अस्सल गावरान पद्धतीने वालाच्या शेंगाची चमचमीत व झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. तर त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. मी इथे पाव किलो वाल्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. याला घेवड्याच्या शेंगाही म्हणतात. तर मी इथे या शेंगा नीट करून घेत आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित असं देठ काढायचं आणि याच्या शिरा काढून घेत या शेंगा नीट करून घ्यायच्या आहेत आणि या हाताने मोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या शिरा निघतील तेवढ्या शिरा काढायच्या आहेत या शेंगाच्या. इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने नीट करत आहे. आता दुसरी शेंग तुम्हाला शिरा काढून व्यवस्थित अशी नीट करून दाखवत आहे. शिरा काढल्याशिवाय भाजीला चव छान येणार नाही, त्यामुळे भाजीच्या शिरा व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. इथे या पद्धतीने मी या सर्व शेंगा व्यवस्थित अशा निवडून घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता खूप मोठ्याही नाही आणि खूप छोट्याही नाही अशा शेंगा व्यवस्थित अशा नीट करून घेतलेल्या आहेत. यामध्ये एवढे साऱ्या शिरा निघालेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या पॉसिबल होतील तेवढ्या या शेंगाच्या शिरा काढायच्या आहेत आणि ही भाजी व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. या भाजीला घेवड्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, उसावरच्या शेंगा अशा वेगवेगळ्या पद्धतीची नावे आहेत. तर इथे कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहे आणि वरतून थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे वाटण आपण तयार करणार आहोत शेंगामध्ये घालण्यासाठी. तर हे शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, तो व्यवस्थित असा आपल्याला परतून घेऊन खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आता इथे खोबरं आपलं व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे, ते एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये पोहे खायचा एक चमचा तेल घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण निवडून घेतलेल्या वालाच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. आता शेंगा घालून घेतल्या की त्या त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित अशा शेंगा मिठासोबत मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता शेंगा व्यवस्थित मिक्स झाल्या की त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण वाटण तर तयार करूयात. इथे आपले शेंगदाणे आणि खोबरं हे व्यवस्थित असं थंड झालेलं आहे.
आता इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्या मिक्सरच्या जारमध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर इथे खोबरं यामध्ये घालून घ्यायचं. त्याचबरोबर पाच सात लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या. मिक्सरचं झाकण लावायचं आणि हे मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता या पद्धतीने हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूप मोठे नाही ठेवायचे. आता शेंगा शिजल्या का ते पाहूयात, झाकण काढूयात. इथे पाहू शकता शेंगा या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत, तरी पण आपण चेक करून पाहूयात. इथे पाहू शकता आता याला एकदा मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण दोन चमचे लाल साठवणीचं काळं तिखट आणि चिमूटभर हळद घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर वाटण केलेले यामध्ये घालून घ्यायचं आणि शेंगासोबत व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून झालेलं आहे. यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालून घेऊन याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट हे शेंगा व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता व्यव मस्त अशा या शेंगा शिजल्या गेलेल्या आहेत आणि हे रस्सा व्यव मस्त असा तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेमध्ये पाच मिनिटांमध्ये भाजी तयार होऊ शकते. जर तुम्ही अशा पद्धतीने केली तर खायलाही खूप छान लागते. कमी तेलामध्ये तयार केलेली आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. ही गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. कमी तेलामध्ये ही भाजी बनवून तयार झालेली आहे. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.